आर्थिक स्वास्थ्य आणि त्याच्यानंतर शेवटचा टप्पा आहे मानसिक स्वास्थ्य. हे हे टप्पे तुम्हाला नाकारून जमत नाही. शारीरिक स्वास्थ्य हा सर्वात पहिला टप्पा आहे जीवनामधला. तुमचं शरीर चांगलं राहिलं पाहिजे आणि शरीर चांगलं राहण्याकरता तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी काही कराव्या लागतील, काही त्यागाव्या लागतील. हे व्यसनी माणसं स्वतःच्या शरीराची काळजी नसते, स्वतःचं आरोग्य गमावतात, पैसा गमावतात, मान सन्मान गमावतात, प्रतिष्ठा गमावतात, तरी व्यसन सोडत नाही. हे काय, याला शारीरिक स्वास्थ्याचा टप्पा नाही सांभाळता आला. आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे तो शारीरिक स्वास्थ्य ज्याच्याकडे नसेल तो जगात काहीच मिळू शकत नाही. नंतर आर्थिक स्वास्थ्य पाहिजे हो माणसाला, किमान गरजा भागल्या पाहिजेत, एवढा तरी पैसा पाहिजे, आर्थिक स्वास्थ्य पाहिजे. आणि थोडे हे दोन टप्पे जर असले योग्य तर शेवटचा टप्पा हा मग मानसिक स्वास्थ्य असते. आणि हे जर बिघडलेले असतील तर मानसिक स्वास्थ्य माणसाला लाभत नाही. मी सांगत होतो तीर्थाची, तो आधी तरी दुराचारी सर्वोत्तम अवधारे जैसा बुडाला महापुरी न मरतू निघाला, तो अनुताप तीर्थी नाला. म्हणजे पहिला टोका ज्ञानोबा, अनुताप तीर्थी या नाला नावूनही मजा तो आला सर्व व्हावे. अनुताप रूपी तीर्थ, विवेक रूपी तीर्थ, आपल्या वाङ्मयामध्ये ह्या गोष्टी आहेत, हे बारकावे असतात बघा. आता तुम्ही प्रयागराजला राजला गेले आणि ते जाण्याकरता तुम्हाला बऱ्याच गोष्टी लागतील, आर्थिकता लागेल, तिथं जाण्याची गर्दी वगैरे आपण पाहतो. आणि जीवाहून काहीच मोठं नाही. विज्ञानवादी मंडळी वगैरे आपण बोलत असतात आपल्याशी, बुद्धिवादी मंडळी. तेव्हा हे तीर्थ महत्व आहेत, महत्त्वाचे आहेत. मी कशाकरता सांगितलं किंवा अनुताप तीर्थी नाला नाहुनी मजू आताला सर्व भावे, हा बुद्धी करता सांगून राहिलो होतो. जी परमार्थामध्ये बुद्धी महत्त्वाची आहे आणि ती कुठली वाटचाल कुण्या याने करावी, आणि म्हणून ते बुद्धी रामराज्याचा अनुभव स्वानुभव घेते आणि मग ते तुकोबाराच्या शब्दाच्या द्वारे प्रगट करते. झाले रामराज्य काय उणी आम्हाशी, आम्हाला आता काही उणीवा नाही, कमतरता नाही आहे, आम्ही पूर्ण झालो. तर मी याच्यावर एक अशी एक प्रश्न निर्माण केला होता, तुकोबारायाचा कालखंड आणि रामप्रभूच्या राज्याचा कालखंड हा कितीतरी याच्यामध्ये अंतर आहे. पण तुकोबाराय तुम्ही कलियुगातील, तुम्ही म्हणता की मी रामराज्याचा अनुभव घेतो, मी रामराज्यामध्ये आहो, आमच्याकरता रामराज्य झाले, हे कसं काय बुवा? याचं उत्तर दोन प्रकारे आपल्याला देता येईल. एक तर पहिलं उत्तर असं आहे, तुकोबाराय प्रत्येक युगामध्ये भगवंतासोबत होते. चयुगाचा भक्त नामा उभा
कलियुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी.
पाठीमागे डोळे झाकून उभी दिसली, पाठीमागे डोळे झाकून उभी दिसली. पाठीमागे डोळे झाकून उभी दिसली, पाठीमागे डोळे झाकून उभी दिसली.
तुकोबाराय चारी.